शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. शासकीय सोयाबीन खरेदी केंद्र चालू झालेच पाहिजे. यानंतर बडे सर बोलतील.
यानंतर या ठिकाणी या ठिकाणी लढाऊ असे शेतकरी नेते दत्ताभाऊ गव्हाणे यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या प्रसंगी व्यक्त करावं. दत्ताभाऊ, हा मी बोलू.
सर्वप्रथम आज इथं जमलेल्या सर्व शेतकरी बांधवांना, शेतकरी पुत्रांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर बळीराजाला असं साकडं करतो की बळीराजा, आमच्या ह्या शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या पदरी परत या वर्षी सारखीची दिवाळी देऊ नको. आमच्या घरामध्ये आमची रास, आमच्या घरामध्ये आमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या घरी कधीही अडचण नाही भासली पाहिजे, अशी दिवाळी आम्हाला दे. आज आपण या ठिकाणी ऐन दिवाळीच्या बळीप्रतिपे दिवशी आपण इथं का जमलो? का आपल्याला सणासुदीच्या रस्त्यावर यावं लागतं? का आपल्याला आपली दिवाळी साजरी करता येत नाही? मायबाप सरकार का आपल्यावर अन्याय करतोय? कारण आपल्यामध्ये, सरकारमध्ये आणि आपल्यामध्ये एक तफावत निर्माण झाली सर. सरकारला वाटतंय शेतकरी एकत्र येत नाहीत आणि जे शेतकरी एकत्र येतात त्यांचा आवाज दाबण्याचा.